नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, मी आज तुम्हाला लाजाळूच्या झाडाचे काही आध्यात्मिक पण तितकेच चमत्कारिक फायदे आजच्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शुक्रवारच्या दिवशी लाजाळू वनस्पतीची मुळी आमंत्रण देऊन अभिमंत्रित करून आणायची. अभिमंत्रित म्हणजे त्याला गंध, अक्षदा, हळदी, कुंकू आणि थोडं अत्तर लावून आपली मनोकामना सांगून पूजा करायची. नंतर घरी आल्यावर लाल किंवा हिरव्या ब्लाऊज पीसमध्ये ती लाजाळूची मुळी बांधून घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ती पुडी आणि त्याच्यामध्येच थोडासा तुरटीचा खडा ठेवायचा. यापासून होणारा फायदा असा आहे की आपले कोणाकडे पैसे अडकले असेल तर ते परत येण्यास मदत होते. त्याचबरोबर आपल्याला जर नवीन घर, नवीन प्लॉट बांधायचा असेल तर त्यासाठी सुद्धा मदत होते. घरातील वास्तुदोष निवारण होण्यासाठी पण त्याची मदत होते. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी लाजाळू झाडाची मुळी अभिमंत्रित करून घरी आणायची आणि ती हिरव्या ब्लाऊज पीसमध्ये टाकून आपल्या उजव्या हातात घेऊन त्यावर 108 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, संरक्षण मंत्र म्हणून ते तावीज आपल्या उजव्या दंडामध्ये बांधायचं आहे. यापासून होणारा फायदा असा की आपले जे काही शत्रुभय असते ते कमी होते. त्याचबरोबर आपला जो काही शुक्र ग्रह असतो, हा शुक्र ग्रह म्हणजे लक्झरी, पैसा, नेम, फेम देतो. तो आपल्या कर्मानुसार आपल्याला त्याचे फळ मिळण्यास मदत होते व आपले गुरुबलसुद्धा वाढते. लाजाळू झाडाची मुळी अभिमंत्रित करून तिची पूजा करून ती जर लहान मुलांच्या गळ्यामध्ये ताबीज म्हणून बांधून टाकली तर त्यामुळे मुलांचा जो काही चिडचिडेपणा आहे, त्याचबरोबर मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, त्यांना राग येणे या गोष्टींवर सुद्धा नक्कीच नियंत्रण येते. त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर कुठे नर्सरीमध्ये वगैरे लाजाळूचं झाड असेल तर तुम्ही ते आणून हा प्रयोग नक्की करून बघा व त्याचा अनुभवसुद्धा घेऊन बघा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला माहीतच आहे की आपले जे गुरुमाऊली आहे, हे गुरुमाऊली नेहमी आपल्याला लाजाळूचं झाड आपल्या घराजवळ नक्की लावायला लावतात. गुरुमाऊलींनी सांगितल्याप्रमाणे जर आपण लाजाळूचं झाड घराजवळ लावलं तर आपल्या घराचे वाईट नजरबाधेपासून सुद्धा नक्कीच संरक्षण होते.
ज्या काही 5 वनस्पती सांगितलेल्या आहे, जसे की पांढरे जास्वंद, पांढरी शेवंती, पांढरी कन्हेर, पांढरी रुई, भुईरिंगणी, त्याचबरोबर लाजाळूचे झाडसुद्धा जर आपल्या घराजवळ लावले तर आपल्या घराचे बाहेरच्या बाधेपासून नक्कीच संरक्षण होते. तुम्हाला आजची ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. त्याचबरोबर आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.